जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर येत्या सोमवारी म्हणजे 2 सप्टेंबरला श्रावणातील पाचवा सोमवार आहे. त्या दिवशी अमावस्या देखील आहे. सोमवती अमावस्या आहे, दर्श अमावस्या आहे, आपण तिला पिठोरी अमावस्या देखील म्हणतो. आणि या दिवशी आपण बैलपोळा सण देखील साजरा करत असतो. परंतु अनेक जणांना प्रश्न पडला आहे की हा जो पाचवा श्रावणी सोमवार आहे तो धरायचा की नाही धरायचा, जे रुद्र अभिषेक करत असतील त्यांनी रुद्र अभिषेक करायचा की नाही करायचा, शिवलिंगाची पूजा करायची की नाही करायची. आणि त्यासोबतच यावेळची शिवामुठी सातू आहे, तर एक्झॅक्टली सातू हे खूप जणांना माहित नसते की सातू काय आहे. तर तुमच्याकडे तुम्हाला जर का सातू मिळाला नाही, म्हणजे भरपूर ठिकाणी सातू ही मिळत नाही कुणाला, म्हणजे आपण शॉपवरती जरी गेलो आणि त्यांना जरी विचारलं की सातू द्या तर त्यांना सुद्धा कळत नाही की सातू एक्झॅक्टली काय आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच पूजा कशी करायची हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मांडणी करून घ्यायची आहे, पाट किंवा चौरंग घ्यायचं आहे, त्याच्यावरती शुभ्र वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, फुलं अर्पण करून घ्यायचं आहे, महादेवांना जल अभिषेक करून घ्यायचा आहे. जल अभिषेक करताना तुम्ही शिव शिव मंत्र बोलू शकता, साम सदाशिव बोलू शकता. शिव पंचाक्षरी आणि शिव षडाक्षरी मंत्र का बोलायचे नाही याबद्दलचा व्हिडिओ मी अगोदर बनवला आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. जर तुम्ही गुरुकडून घेतला असेल तर गुरुकडून गुरुदीक्षा घेऊन घेतल्याच्या नंतरच आपण तो मंत्र बोलू शकतो. त्यानंतर दूध अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही जर का पंचामृताने अभिषेक करत असाल तर पंचामृतामध्ये 5 वस्तू घ्यायच्या आहे. दूध, तूप, दही, मध, साखर या 5 वस्तू पंचामृतामध्ये असतात. कुठल्याही वस्तूने अभिषेक केल्याच्या नंतर परत आपल्याला जल अभिषेक हा करून घ्यायचा असतो. शिव शिव किंवा साम सदाशिव हा मंत्र तुम्ही कंटिन्यू तुमचा चालू ठेवायचा आहे. भस्म लावून घ्यायचा आहे. या 3 बोटामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असतात. भस्म शिवलिंगावरती अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर गुलाल अर्पण करून घ्यायचा आहे. चंदन तुमच्याकडे असेल तर चंदन देखील शिवलिंगावरती अर्पण करायला चालते, त्यामुळे चंदन देखील आपल्याला लावून घ्यायचं आहे. ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे त्यांनी रुद्राभिषेक हा करून घ्यायचा आहे. हा जो श्रावण सोमवार आहे जो 71 वर्षांनी अमावस्येच्या दिवशी आलेला आहे, त्यामुळे अत्यंत शुभ योग आहे. त्यामुळे आपण उपवास पकडायला काहीही हरकत नाही. या दिवशी तुम्ही जे व्रत आतापर्यंत करत आला, जसं करत आला त्याप्रमाणे तुम्ही व्रत करायचं आहे आणि तुमचा उपवास सोडायचा आहे. तांदूळ अर्पण करून घ्यायचा आहे. आपण अक्षदा ह्या यासाठी अर्पण करत असतो की आपण केलेली कुठली पूजा ही अक्षत राहावी, अखंड राहावी. त्यामुळे आपण शिवलिंगावरती तांदूळ एक दाणा जरी अर्पण केला तरी सुद्धा चालतो. तांदूळ अर्पण करून घ्यायचे आहे आणि महादेवांना आवडणारे फुले, जे पांढरे फुलेच आपण अर्पण करत असतो, त्या बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. बेलपत्र हे नीट बघून घ्यायचं आहे. बेलपत्र हे तुटलेलं फुटलेलं नसावं, स्वच्छ नीट बघून बेलपत्र हे आपल्याला घ्यायचं आहे. बेलपत्र आपल्याला हे सरळ अर्पण करायचं असते. म्हणजे ही जी फ्रंट बाजू आहे ती शिवपिंडीवरती आणि ही जी अपोजिट साईडची बाजू आहे ती वरती आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र घ्यायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. आपलं अर्पण करताना एक मंत्र बोलायचं आहे. तुमच्याकडे जर का एक बेलपत्र असेल तरी 1000 बेलपत्र अर्पण केल्याचं फळ मिळते. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिवार्पण अशा प्रकारे मंत्र बोलायचा आहे. हा तुमच्याकडे जर का एक बेलपत्र असेल तर, तुमच्याकडे जर का जास्त बेलपत्र असेल तरी देखील तुम्ही हा मंत्र बोलू शकता. साम सदाशिव देखील तुम्ही म्हणू शकता. तर शिव अष्टोत्तर नामावली आहे ती देखील म्हणत म्हणत तुम्ही बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता जर तुमच्याकडे 108 बेलपत्र असेल तर. अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी शिवामुठी अर्पण करायची असते. तर यावेळेसची शिवामुठ आहे ती म्हणजे सातू आहे. तर अनेक जणांना प्रश्न पडलाय की सातू एक्झॅक्टली काय असते, कसं दिसते. तर सातू हे जे असते ते अशा प्रकारचं असते. सातू म्हणजे हे, तर हे जे सातू आहे हे गव्हामध्ये जे आपण याला टुशा देखील म्हणतो, तर हे जे आहे हे सातू आहे. आणि तुम्हाला जर का हे सातू नाही मिळालं, म्हणजे बाहेर दुकानावरती विचारलं तर भरपूर जणांना सातू काय आहे माहीत नसते. म्हणजे किराणा शॉपवर जर आपण विचारलं तर तुमच्याकडे जर का गहू असतील जे डबल फिल्टर नसतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे मिळून जातील. की माझ्याकडे गहू आहेत ते डबल फिल्टर आहेत आणि खूप जणांकडे गहू हे डबल फिल्टर केलेले असतात आजकाल. त्यामुळे ज्यांच्याकडे असे साधे गहू असतात जे फिल्टर केलेले जास्त नसतील त्यामध्ये तुम्हाला हे मिळून जातील. किंवा तुम्हाला जर नाहीच मिळालं तर तुम्ही गव्हाचं पीठ देखील अर्पण करू शकता, कारण की या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही गव्हाचं पीठ देखील अर्पण करू शकता. त्यांना आपल्याला शिवामूठ थोडीशी ओली करून घ्यायची आहे आणि मूठ बंद करायची आहे आणि उभी शिवामूठ आपल्याला ही अर्पण करायची असते. सगळ्यात शेवटी ही अर्पण करायची असते. तर शिवामूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा पहिली मूठ शिवाशी अर्पण हा मंत्र बोलायचा असतो. त्यानंतर दुसरी शिवामूठ अर्पण करायची आहे, ती पण ओली करून घ्यायची आहे. शिवा शिवा महादेवा दुसरी मूठ शिवाशी अर्पण, शिवा महादेवा तिसरी मूठ शिवाशी अर्पण. अशा प्रकारे 3 शिवामूठ आपल्याला अर्पण करून घ्यायचे असतात. आणि तुमच्याकडे शिवामूठ अर्पण करण्याचा मंत्र हा वेगळा असू शकतो, त्याप्रमाणे तुम्ही शिवामूठ ह्या अर्पण करू शकता. शिवामूठ जर तुम्हाला मिळाले नाही तर मी तुम्हाला सांगितलं आहे की काय अर्पण करायचं आहे, तर तशा प्रकारे तुम्ही पीठ देखील अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे जर का गहू डबल फिल्टर हे केलेले नसतील तर तसे देखील तुम्ही ते अर्पण करू शकता. तुमच्याकडे काही फळं असेल ते देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता, परंतु तुम्हाला जर काही धोत्र्याचं फळ आणि फूल मिळालं तर ते नक्की अर्पण करा, कारण ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच जर का तुम्हाला गोकर्णाचं फूल मिळालं, आज मला मिळालं नाही, परंतु तुम्हाला जर का गोकर्णाचं फूल मिळालं तर ते देखील तुम्ही गोकर्णाचं फूल देखील तुम्ही शिवलिंगावरती महादेवांना अर्पण हे करू शकता. महादेवांची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर धूपदीप ओवाळायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही दूध साखरेचा देखील दाखवू शकता किंवा संध्याकाळी तुम्ही जेव्हा उपवास सोडण्यासाठी जे काही वरण भात जे काही बनवाल त्याचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करून देखील महादेवांना त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. प्रकारे थोडक्यात आपल्याला महादेवांचा शृंगार करून घ्यायचा आहे. हा श्रावणातील पाचवा सोमवार आहे आणि हा 71 वर्षांनी योग आलेला आहे. त्यामुळे हा योग तुम्ही असाच वाया घालू नका. या दिवशी उपवास करा, जसा तुम्ही आतापर्यंत केला, पूजा करा. तुम्ही ज्या सेवा केल्यात, रुद्र अभिषेक, शिवलीला अमृतातील 11वा अध्याय किंवा कोणी शिवस्तुती वाचत असेल, कोणी नित्यसेवेच्या 42 ओव्या शिवलीला अमृत ग्रंथामध्ये आहे ते वाचत असतील. तुम्ही जसं जसं आतापर्यंत केलं तसं तसं नक्की करा, कारण की हा जो योग आहे हा 71 वर्षांनी आलेला आहे आणि काहीही मनात ठेवायचं नाही, कारण की देवाची पूजा करायला कुठलाही मुहूर्त, कुठल्याही काळाची गरज नसते. त्यामुळे अमावस्या देखील असली तर असू द्या, तुम्ही उपवास नक्की करा. जसं मी सांगितलं की सातू जर नाही मिळालं तर आपल्याला काय अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला सातू नाही मिळालं तर त्याप्रमाणे शोधून ठेवायला सुरुवात करा की सातू नाही मिळाला आपल्याला, सातू बाहेर मिळत नाही तर तुम्ही जसं सांगितलं की गव्हातल्या तुम्ही त्या टुशा ज्याला आपण म्हणतो ते देखील तुम्ही काढून घेऊ शकता आणि ते म्हणजे सातू असते. कोणी कोणी तांदूळातल्या टुशा काढून देखील त्या अर्पण करतात. म्हणजे जे तांदूळाच्या वरती जे लेअर असतात ते तांदूळ प्रोसेस केलेला नसतो, त्याच्यावरती जी लेअर असते ते देखील ते अर्पण करतात. आणि सातू म्हणजे हे गव्हातला मानतात आणि आम्ही त्याप्रमाणेच अर्पणही करत असतो. तर श्रावणातील हा पाचवा सोमवार आहे, उपवास नक्की करा. त्यासोबतच तुम्ही ज्या ज्या सेवा आतापर्यंत केल्या त्या त्या सेवा नक्की करा, कारण की देवाची सेवा करायला कुठल्याही मुहूर्ताची गरज नसते. त्यासोबतच या दिवशी अमावस्या देखील आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची सेवा करायला देखील विसरू नका. आणि अमावस्येच्या दिवशी अनेक उपाय केले जातात, त्यामुळे आपण भगवंत सेवा ही करत राहायचं त्या आणि कुठल्याही उपायाची गरज पडत नाही, कारण की आपला जो भगवंत असतो ज्यांची आपण सेवा करतो ते आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक संकटाच्या वेळी सांभाळून घेतात. त्यामुळे तुम्ही कसलाही विचार करायचा नाही आणि अमावस्येच्या दिवशी देखील आपल्याला उपवास करायचा आहे. आणि त्या दिवशी पिठोरी अमावस्या असते, म्हणजे आपण बैलपोळा सण साजरा करतो, तर त्या दिवशी अनेक भागामध्ये बैलपोळ्याच्या दिवशी उपवास देखील करतात अनेक जण. त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही या दिवशी एकदम निश्चिंत मनाने उपवास करा. जेव्हा तुम्ही पूजा कराल, म्हणजे तुम्ही शिवपूजा करा किंवा कुठलीही पूजा तुम्ही करत असता तेव्हा साडीचा पदर हा आपल्या डोक्यावरती असायला हवा. साडी जर तुम्ही घातली असेल तर, किंवा तुम्ही ड्रेस घालून जर का पूजा करत असाल तर तुम्ही तुमची जी ओढणी आहे ती डोक्यावरती पदर घेऊन तशी पूजा करायची आहे, कारण की उघड्या माथाने कधीच पूजा करू नये. त्यामुळे डोक्यावरती आपला पदर घेऊनच आपल्याला पूजा करायची आहे. आणि हा जो शुभ संयोग हा 71 वर्षांनी आलेला आहे, म्हणजे श्रावण सोमवार आणि पाचवा श्रावण सोमवार आणि अमावस्या, तर या दिवशी उपवास नक्की करा. तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या सेवा केल्या आहे, रुद्राभिषेक केला आहे, शिवस्तुती तुम्ही पठण केली असेल किंवा शिवलीला अमृतातला जो 11वा अध्याय तो पठण केला असेल, तर तशा तशा तुम्हाला ज्या ज्या सेवा करायचा आहे किंवा नित्य पाठाच्या ज्या 42 ओव्या आहे शिवलीला अमृत ग्रंथामधल्या त्या देखील तुम्ही या दिवशी वाचू शकता, तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. तर ज्यांचा रुद्राभिषेक आहे त्यांनी रुद्राभिषेक देखील करून घ्यायचा आहे. या त्या दिवशी बैलपोळा आहे आणि बैलपोळे सणाला आपण पुरणपोळी हा करत असतो, म्हणजे बहुतेक आपल्याकडे सणांना हा पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. तर तुम्ही पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही संध्याकाळी महादेवांची आरती करून तसा नैवेद्य हा दाखवून द्यायचा आहे. तर काहीही मनात शंका ठेवू नका, कारण की देवाची पूजा करायला कसलाही मुहूर्त लागत नाही, काळ लागत नाही, काहीही लागत नाही. त्यामुळे तुम्ही देवपूजा ही नक्की करा, व्रत करा, तुमच्या सेवा करा. अमावस्या देखील आहे, त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची असते, कारण की अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. त्यामुळे तुम्ही तशी सुद्धा पूजा करा आणि नामस्मरण करण्याचा जास्त प्रयत्न करा. मी नेहमी करता सांगत असते की कलियुगात नामस्मरणाला खूप महत्व दिलं आहे, त्यामुळे या दिवशी तुमच्या शक्य तेवढं तुम्ही नामस्मरण करा. शिव षडाक्षरी आणि शिव पंचाक्षरी मंत्र आपण का म्हणायचे नाही याबद्दलचा व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे. म्हणजे जे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हे मंत्र का म्हणायचे नाही याबद्दलचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही जाऊन तिथे बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकेल. तर तुम्ही जर का गुरु दीक्षा घेतली असेल, गुरुकडून अनुग्रह घेऊन जर का तो मंत्र तुम्ही घेतला असेल तर तुम्ही बोलू शकता, अन्यथा त्याचं काही फळ आपल्याला मिळत नाही. म्हणजे आपण एखाद्या इच्छा प्राप्तीने तो मंत्र बोलत असू तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, उलट त्यामुळे त्याचे विपरीत परिणाम हे भोगावे लागू शकतात. तर हा मंत्र का म्हणायचा नाही, हे शिवलीला अमृताचा जो ग्रंथ आहे त्याचा पहिल्याच अध्यायामध्ये दिलेला आहे, तसा त्यामध्ये तुम्ही वाचून देखील घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी पूजा करायची आहे. उपवास करा, व्रत करा, तुमच्या ज्या सेवा आहेत त्या नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सांब सदाशिव, जय गजानन.